आज आपण बघणार आहे की खेड्यामध्ये करता येणारे 5 मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस जे अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि मोठ्या प्रमाणात मार्जिन आपल्याला या व्यवसायामधून कमावता येणार आहे आणि जबरदस्त असे बिझनेस राहणार आहे. त्यामधला जो पहिला बिझनेस आहे तो म्हणजे poha manufacturing. Poha manufacturing जबरदस्त असं अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये 50,000 पासून तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता आणि याच्यामध्ये जे आहे जबरदस्त असं जे आहे पोटेन्शियल या व्यवसायामध्ये आहे. आणि आपल्याला फक्त आणि फक्त जे तांदूळ आहे तांदूळापासून आपल्याला पोह्याची निर्मिती करायची आहे आणि याच्यामध्ये जे आहे जे आपण तांदूळाची ज्याला म्हणतो आपण धान, तर धान आपल्याला काही दिवसासाठी याच्यामध्ये भिजू घालायचं आहे आणि भिजू घातल्यानंतर ते मशीनमध्ये टाकायचं आणि त्याच्या माध्यमातून आपला पोहा या ठिकाणी बेस्ट क्वालिटी तयार झालेला आहे आणि तयार होतो आहे. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मार्केटिंग स्ट्रॅटेजी. मार्केटिंग स्ट्रॅटेजीसाठी तुम्हाला मार्केटिंग टीम डेव्हलप करणं आवश्यक आहे आणि जवळचं जे मार्केट आहे त्या ठिकाणचा रेटचा अंदाज घेऊन आपले जे जबरदस्त असे रेट हे मार्केटमध्ये देणं आवश्यक आहे. जे जे होलसेलर आहे त्यांना भेटून आपल्याला हे रेट द्यायचे आहे आणि सोबतच अट्रॅक्टिव्ह पॅकिंग सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आज जर कुठला ब्रँड असेल महाराष्ट्रात तर स्वस्तिक खूप जबरदस्त असा ब्रँड डेव्हलप झालेला आहे. त्याच पद्धतीनं आपला अट्रॅक्टिव्ह पॅकिंग आणि जबरदस्त अशी क्वालिटी आपल्याला लोकांना द्यायची आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो आहे सॅटिस्फॅक्शन आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर असा व्यवसाय आणि खेड्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करणं खूप सोपं आहे, कारण की या ठिकाणी लेबर कॉस्ट आपल्याला अत्यंत कमी पडते आणि सोबतच जे आहे सगळ्या गोष्टी उपलब्ध राहतात आणि मॅक्झिमम जे आहे जे प्लांट आहे ते मोठ्या प्रमाणात खेड्यामध्ये डेव्हलप झालेले आहे. त्यानुसार आपण सुद्धा खेड्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंगचा विचार करू शकतो. त्यानंतरची सेकंड business idea ते म्हणजे potato weffers. Potato weffers manufacturing आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि याच्यामध्ये जे आहे तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहे तर ही जी मशीन आहे, मशीन आपल्याला 1,500 रुपयापर्यंत ही मशीन आपल्याला उपलब्ध होत आहे. आणि या मशीनच्या माध्यमातून फक्त आपल्याला काय करायचं आहे की बटाटे आपल्या इथे आपल्याला या मशीनच्या माध्यमातून आपल्याला स्लाइस या बटाट्याच्या आपल्याला बनवायच्या आहे आणि कुठेही मोठ्या लेवलवर आपल्याला याचं मॅन्युफॅक्चरिंग सेटअप उभं करायचं नाही आहे. तर छोट्या अगदी 1 ते 1,500 रुपयामध्ये मिळणाऱ्या या मशीन पासून आपल्याला जे आहे पोटॅटोचे स्लाइस तयार करून घ्यायचे आणि साध्या आपल्या कढईवर याचं जे आहे फ्राय करून आपल्याला जे आहे याच्यामध्ये वेगवेगळे जे मसाले आहेत, टँगी टोमॅटो, क्रीम ओनियन, प्लेन असे आपल्याला याच्यावर मसाले घ्यायचे आहे आणि सिंपल आपल्या या 1000 रुपयाच्या पॅकिंग मशीनवर ट्रान्सपरंट पॅकिंगमध्ये आपल्याला हे पॅक करायचे आहे 200, 500, 1 kg या पॅकिंगमध्ये आणि आपल्याला होलसेल मार्केटमध्ये हे द्यायचे आहे. वेगवेगळे जे शॉप आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे सप्लाय करायचे आहे आणि मोठ्या प्रमाणात मार्केट या व्यवसायाचा आहे आणि प्रचंड अशी डिमांड ऑल ओव्हर ग्लोबली सुद्धा याचा आपण एक्सपोर्ट करत असतो. वेगवेगळ्या USA मध्ये, कॅनडामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये आपला जो एक्सपोर्ट आहे हा वेपर्स होत असतो. त्यामुळे सुंदर असा हा ग्लोबली डेव्हलप होणारा बिझनेस आहे आणि आपण अत्यंत 5,000 पेक्षा कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा व्यवसाय सुरू करू शकतो. त्यानंतरचा जो तिसरा मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस आहे तो म्हणजे रबर मेकिंग. रबर मेकिंग दिसायला सुद्धा छोटा बिझनेस आहे, पण प्रचंड अशी इन्कम याच्यामध्ये आहे. 200% मार्जिन या रबरमध्ये आपल्याला आहे. आपल्याला सिंपल पद्धतीनं जे रबर लिक्विड आहे, रबर लिक्विडमध्ये हे जे आहे आपल्याला त्याच्यामध्ये डीप करायचं आहे आणि <clears throat> सोबतच हे जे रबरचे जे राऊंड बनलेले आहे हे आपल्याला मशीन मधून काढून सिंपली आपल्याला जे हेअर बँडसाठी सुद्धा हे रबर वापरल्या जाते. सोबत मोठ्या प्रमाणात या रबरचा यूज आहे, जे वेगवेगळ्या रिक्वायरमेंटनुसार प्रचंड अशी डिमांड रबरला सुद्धा आहे. रबर मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण सुरू करू शकतो, याचा सुद्धा विचार करण्यास काही हरकत नाही. त्यानंतरची चौथी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे banana powder making. Banana powder अत्यंत आपल्या जे खेड्यामध्ये आपण करत असताना आपल्याला जे बनाना सहज उपलब्ध होतात, सध्या तरी 20 ते 25 रुपये केजी नुसार बनानाचे रेट आहे. पण माझं आपल्याला असं सजेशन आहे की जे आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांचा बनाना कटिंग नंतर जो वेस्ट राहिलेला बनाना आहे, जी छोटी साईज आहे किंवा तो सुद्धा आपण या बनाना पावडर मेकिंगसाठी वापरू शकतो. अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला हे रॉ मटेरियल या ठिकाणी उपलब्ध होते आणि हे उपलब्ध झालेलं रॉ मटेरियल आपल्याला ड्राय करून त्याचे सिंपल अशी पावडर तयार करायची आहे. आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार की हे जे पावडर आहे ते 50 रुपये किलो पासून तर 6000 रुपये किलो पर्यंत सुद्धा याचा सेल आहे. आणि हे जे वेगवेगळ्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आणि लहान मुलाच्या डाएटमध्ये हा जो आहे बनाना पावडर हे विकल्या जाते. तुम्ही सुद्धा अमेझॉनला चेक करू शकता बनाना पावडरचे रेट आणि त्याच्यानुसार हा बिझनेस डेव्हलप करू शकता. जबरदस्त असं जे बनाना पावडरची रिक्वायरमेंट आहे आणि जबरदस्त असं हे प्रोडक्ट आपण आपल्या एरियामध्ये सुद्धा डेव्हलप करू शकतो. भन्नाट असा हा प्रोडक्ट आहे, त्यामुळे याच्यावर सुद्धा विचार करण्यास हरकत नाही. त्यानंतरची पाचवी बिझनेस आयडिया ती म्हणजे लिपस्टिक मेकिंग. लिपस्टिक मेकिंग म्हणजे भन्नाट असे बिझनेस आयडिया आहे. लिपस्टिकचे जे आहे अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा लिपस्टिकचा बिझनेस आपण सुरू करू शकतो. याच्यामध्ये 3-4 इन्ग्रेडियंटची गरज राहते, ते मिक्स करून आपल्याला याचं जबरदस्त असं लिपस्टिक तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे असं तुम्हाला थोडंफार स्टडी करणं आवश्यक आहे, पण लिपस्टिकच्या प्रोडक्ट्सवर मार्जिन सुद्धा प्रचंड असे मार्जिन आहे आणि त्याच्यामुळे कसं आहे की आपल्याला जबरदस्त याच्यामध्ये संधी आपल्याला या बिझनेसमध्ये दिसून येते. आणि वेगवेगळ्या लोकांचे रिक्वायरमेंट जे आहे, वेगवेगळ्या ज्या लेडीज आहे शॉपिंगमध्ये प्रत्येकाच्या कंपल्सरी जे आहे लिपस्टिक हे राहतेच, त्यामुळे याचा सुद्धा मॅन्युफॅक्चरिंगचा अभ्यास करून आपण मॅन्युफॅक्चरिंग स्टार्ट करू शकतो. सुंदर असे 5 मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस आहे जे तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुरू करू शकता. तुम्हाला या बिझनेस आयडिया कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या मराठी बिझनेस स्कूलमध्ये जर ऍडमिशन घेतली नसेल तर आता सबस्क्राईब करून ऍडमिशन घ्या. धन्यवाद.